आवडी चॅनेलवरून सर्वांना नमस्कार. सर्वांच्यासाठी आवडी चॅनेलतर्फे सुप्रभात, शुभ सकाळ. आज आवडीच्या शिवाराला म्हणजेच खोडवा ऊसासाठी आपल्या ढाण्या वाघाच्या कारखान्याची तोड आलेली आहे. हा ढाण्या वाघ जवळजवळ 4 ते 5 कारखाने अत्यंत व्यवस्थित नियोजनबद्ध चालवतो, कोणाचीही तक्रार नाही. तर या ढाण्या वाघाबद्दल सांगण्या अगोदर मला ही खोडवा ऊस तोडीच्या संदर्भात काही भामट्यांची शाळा मला बघायला मिळाली. त्या भामट्यांच्या शाळेचं थोडक्यात मी तुम्हाला माहिती सांगतो की हे जे भामटे असतात, भामटे म्हणजे फसवे, लुचये, खोटं बोलणारे आणि शेतकऱ्याला गंडा घालणारे असे हे भामटे असतात. हे काय करतात बघा, आता माझ्या बाबतीतलं सांगतो, मला दुसऱ्यांच्या बाबतीतलं काही बोलायचं नाही. माझ्या बाबतीत जे आहे ते मी तुम्हाला सांगत आहे. डिसेंबरमध्ये शेजारी पाजारी ऊस तोड झाली. त्यांनी शेजारचाच मनुष्य माझ्याकडे पाठवला, बघा सरांचा ऊस देत असतील तर आम्ही तोडतो, आमचा कारखाना चांगला आहे, दर चांगला आहे वगैरे वगैरे सांगितलं. मलाही जरा कधी न ढळणारा माणूस, पण ह्यांच्या बोलण्याला मी थोडं भुललो, माझं मन विचलित झालं आणि त्यांना सांगितलं अशा नसं ठीक आहे, न्या जावा तुमच्या कारखान्याला. पण ह्या लोकांनी काय केलं, सुरुवातीला मला सांगितलं पाणी बंद करा. ठीक आहे, मी 2 गडी सांगून आपली सगळे ठिबक काढून बाजूला काढलं. पुन्हा म्हणले अजून जरा ओल आहे, वाहन निघत नाही. बरं, पुढं ते कारखान्याला नोंद करावं लागतंय. बरं, पुढं मग ह्या त्या सांगितलेल्या प्रोसिजरप्रमाणे मी म्हटलं बघ्या तरी, म्हटलं ह्यांची शहानिशा तर करू आपण, कसे आहेत. मग सगळं कारखान्याला नोंद घातली आणि मी त्यांच्या मागं लागलो. तर का ऑफिसमध्ये गेल्यानंतर त्यांच्या भामट्यांच्या ते म्हणले ते तिकडं आहेत, तिकडं शोधायला गेलो. त्यांना सांगितलं अशा ना असं, ठीक आहे नेऊया नेऊया, असं करा कागदपत्र सगळी द्या. त्यांना कागदपत्र सगळी दिली. बा ठीक. पुन्हा म्हणले बघा असं करा, फोन लावले त्यांना, अहो म्हणजे ते ऑनलाईन असतं सगळं आणि ऑनलाईनच्या यादीत आल्यानंतर तुमचं ऊस जाणार. बर ठीक आहे. ही बातमी आमच्या या ढाण्या वाघाला कळली, कारण त्याचा कारखाना, सगळेच कारखाने एक आठवड्यानं वेळानं सुरू होतात का, तर नियोजनबद्ध शिस्तबद्ध त्यांचे सगळं हे असल्यामुळं, टेक्निक असल्यामुळं तोपर्यंत ह्या भामट्यांनी शेजारपाजारच्या ऊस उचलायला सुरुवात केली होती आणि काही ट्रॅक्टर ह्यांचेच त्यांना मदत करत होते. आणि ही बातमी जेव्हा या ढाण्या वाघाला कळली तेव्हा त्यानं सगळ्यांची मिटिंग घेतली आणि एका शब्दात सांगितली, खाता कोणाचं आणि गाता कोणाचं, एक जरी कांड जर दुसऱ्या कारखान्याला गेलं तर खबरदार, सूचना मिळाल्याबरोबर सगळेजण सावध झाले आणि सगळेजण मागं फिरले आणि त्यांनी जे नेतो म्हटले होते, सर तोडा म्हटले होते, आम्ही नेतो म्हणणारे हे चिडीचूप गप बसले. मग 2 आठवडे पाणी तोडले असल्यामुळं माझा ऊस थोडा वाळायला चालला होता. आता आमचा हा परमनंट ढाण्या वाघ म्हणजेच परमनंट ढाण्या वाघ म्हणजेच परमनंट नवरा, थोडक्यात आपण मिश्किल भाषेत बोलूया विनोदासाठी. शेवटी नाविलाज झाला. मी माझ्या ढाण्या वाघाला म्हणजे त्याची जी काही यंत्रणा होती, जे काही ऑफिस होती, त्या लोकांना मी फोन केला. अशा नसं मी 2 आठवडे झाले ऊस मी पाणी तोडलेलं आहे, मला शेजारचे कारखानदार घेऊन जातो म्हणले होते आणि त्यांनी काही तो ऊस नेलेला नाही, मग काय करू? मग म्हणले, कारण मला भामट्यांनी सांगितलं होतं हो, की अशा नसं सर लागण आहे म्हणून सांगायचं, खोडवा आहे म्हणून सांगायचं नाही. आणि माझ्या तोंडातून आमच्या ढाण्या वाघाच्या कार्यकर्त्याला म्हणजेच कर्मचाऱ्याला शब्द गेला, हो लागण आहे. थांबा म्हणला सर, 2 मिनटात तुम्हाला सांगतो काय आहे ते. आणि त्यानं गेल्या वर्षीची फाईल काढली, लगेच सांगितलं सर अहो लागण नाही, खोडवा आहे आणि नंबरप्रमाणे दिलं जाईल. मग मी थोडी दुसरी आयडिया केली, जरा बघूया तरी वेषांतर करून. अहो हे बघा आता माझी तोड सुरू आहे, आडसालीची तोड सुरू आहे आणि त्याच्याबरोबर घालवा, तुम्हाला काही 4 पैसे लागले तर देतो. त्या कर्मचाऱ्यानं सांगितलं, अहो सर इथं पैशाचा सवाल नाही, इथं आमच्या नीतिमत्तेचा सवाल आहे, आमच्या ढाण्या वाघाचा सवाल आहे आणि तुम्ही लाखो रुपये जरी दिले तर आम्ही तुमचा ऊस नेणार नाही. ज्या वेळेला नंबरप्रमाणे त्याच वेळेला तो तोडला जाईल. तुमचा विचार म्हटले, बरं ठीक आहे म्हटलं. आता आपल्या नवऱ्याशिवाय गत्यंतर नसती. मग शेवटी म्हटलं आता काय करू? आता काय करू नका सर, आम्ही सांगतो तुम्हाला 8-15 दिवस अगोदर, तोपर्यंत तुम्ही आता पाणी चालू करा. आता ह्या धान्य भामट्यांच्याकडून फसवणूक झाल्याचं लक्षात येतात. पुन्हा माझं मी ठिबक चालू केलं, पाणी पाजलं, पुन्हा वारंवार त्यांना फोन केले, भले माझं वेळानं तुटू दे, पण नियमबद्ध शिस्तबद्ध कामकाज सुरू आहे. बघा ही आमच्या विजय मुकादमची धुळ्याची टीम आहे. सकाळी 6ला त्यांनी सुरुवात केलेली आहे. बच्चे कंपनी देखील त्यांना मदत करत आहे आणि गेल्या वर्षी देखील आपलं ह्याच पट्टीतील ह्याच शेतातील ऊस ह्याच टीमनं नेला होता. अत्यंत चांगल्या प्रकारचं कामकाज आहे. आता त्यांचे मुकादम आहेत, त्यांना आपण भेटूया. जरा 1-2 मिनिटात आपले नाव सांगा हो.
युवराज पावरा.
हां ठीक आहे, आपलं नाव सांगा.
युवराज पावरा.
बरं, कुठलं आहे जिल्हा वगैरे?
तालुका शिरपूर, जिल्हा धुळे.
ओके, बरं आपण कोण आहात या टोळीचं?
हां,
टोळी प्रमुख का?
मुक्कादम आहे मोठा.
मुकादम आहे होय.
होय.
बरं ठीक आहे. काय आपला अनुभव सांगता का या टोळीबद्दल?
काय आता टोळी आणले मी एवढं लांबून तुमचं भरोसावर. आता तुम्ही जेवढे आम्हाला पोचणार तेव्हा आता तुम्ही बघा आम्हाला आता काय आहे, आम्ही तुमचं भरोसात आले, तुमच्या रानात कापायला आले, आम्ही तुमचं फोड कापायला आलं आहे. आता तुम्ही जसं तसं सांगणार तसं आम्ही करणार. आले आम्ही तुमच्यासाठी, तर मग तुम्ही करावं आमचं काहीतरी व्यवस्था, आमचं पूजा काहीतरी करावं.
ओके, ठीक आहे. बघा, आपल्या मुकादमाने चांगल्या प्रकारे माहिती सांगितलेली आहे. ते म्हणजे तुमच्या जीवावर आम्ही आलेलो आहोत आणि आमच्या ह्या धान्या वाघानं आमच्या या शेतकरी वर्गासाठी इरिगेशन फिरवलेलं आहे आणि मग आमचा वाळवे तालुका सुजलाम सुफलाम सुपीक केलेला आहे. असं हे शिस्तबद्ध नियोजनबद्ध अनेक उद्योगांना चालना देणारं असं हे युनिट या ठिकाणी कार्यरत झालेलं आहे. एवढीच तेव्हा मला सांगणं आहे की भामट्यांच्यापासून सावध राहा आणि आपला जो परमनंट धान्यवाग आहे त्याच्याकडं आपण हे करा. तर बोलल्याप्रमाणे त्यांच्या कर्मचाऱ्यांनी माझ्या ऊसाला तोड घातलेली आहे. ठीक आहे, मी धन्यवाद देतो आवडी चॅनलतर्फे आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. अरे पिल्लू, अरे काय तुला थंड वाजती का? काय नाव? बघा, हे ज्यांची लहान मुलं त्यांच्या पाठोपाठ आलेली आहेत, हे अशी खेळायला लागलेले आहेत. आता थोडंफार मी देखील आवडी चॅनलतर्फे त्यांना मदत केलेली आहे. त्यांची जी काही किरकोळ इच्छा होती, मागणी होती, मी त्यांना देतो म्हणून सांगितलं आहे. वाडं ऊस थोडा वाळला असल्यामुळं वाडं त्यांना मिळत नाही. सर, आम्हाला काय आहे नको, फक्त आमच्या माणसांना एका जोडप्याला काय थोडं हे द्या, चिकन द्या. सगळीकडे देतात, सगळे देतात. मी काय देतो असं काही नाही, सगळे देतात. ठीक आहे म्हटलं देऊया. अहो आडं नाही आम्हाला, आमचा उदरनिर्वाह कसा चालायचा. ठीक आहे, काय काय नाही, आमच्या एका कोयत्यामागे 100 रुपये द्या. ठीक आहे, त्यांची मागणी मान्य केली. तिने काय आवाज तवाज काय मागितलेलं नाही आणि कुठलाही हट्ट धरलेला नाही. मी त्यांना स्वखुशीनं त्यांच्या मागणी देणार आहे आणि ते पोट भरण्यासाठी आलेले आहेत. आणि मी देखील ह्या लहानपणी कष्टातून गेलेलो आहे, मला यांच्या कष्टाची जाणीव आहे. तेव्हा प्रत्येक शेतकऱ्यांनी थोडंफार त्यांना सहकार्य करावं, त्यांचा विचार करावा, त्यांच्या चिल्यापिलांचा विचार करावा. हा एक दानधर्माचाच प्रकार आहे असं समजून आपण सहकार्य करावं अशी मी आवडी चॅनलतर्फे विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.